नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज अ, आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकता, हा हायवे रोड आहे, जो की बायपास रिंग रोड आहे. रिंग रोड पासून आता पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. एक्झॅक्ट प्लॉटचं लोकेशन तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. एक हजार पन्नास स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. मी आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण प्लॉटकडे जाऊ, संपूर्ण प्लॉटची लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ मेन रोड पासून मेन रोड पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये एक्झॅक्ट या साईडला बघू शकता, या घराच्या पाठीमागे पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या थोडंसं आतमध्ये एक दोनशे तीनशे फूट अंतरमध्ये आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर बाजूला जो आहे तो या लोकेशनमध्ये आपल्याकडे एक हजार पन्नास स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट आहे. बॅक साईडला बघू शकताय, श्री राजगुरू प्रायमरी स्कूल आहे मेन रोडपासून अगदी जवळ. तर ज्यांना कोणाला हायवे रोडपासून जवळ पाहिजे, जो की पाच नंबर चौक पोद्दार इंग्लिश स्कूलकडे जाणारा रोड आहे, त्या बायपास रिंग रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. सात पॉईंट एन सँक्शन लेआउटचा खुल्ला प्लॉट आहे. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला प्लॉट, घर, रो हाऊस खरेदी करायचं असेल, बँकेचे लोन करून पाहिजे असेल, ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करताना बँक लोन पाहिजे असेल, तर त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकताय. ऑफिसवरती संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि हा प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला नोंदणी करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.